कोणत्या तिथीला काय खाण्याने होऊ शकतं नुकसान, जाणून घ्या. हिंदू धर्मात कोणत्या नक्षत्रात किंवा वाराप्रमाणे भोजन ग्रहण करावे याचा उल्लेख केला गेला आहे. तर जाणून घ्या कोणत्या तिथीला काय सेवन केल्याने काय परिणाम होतात ते. नंबर एक, प्रतिपदेला कुष्मांड कुबडा पेटा खाणे टाळावे, हे धन नाशासाठी कारणीभूत ठरतं. नंबर दोन, द्वितीयेला लहान वांगी किंवा फणस खाणे निषिद्ध आहे. नंबर तीन, तृतीयेला मुरमुरे खाणे निषिद्ध आहे, याने शत्रूची संख्या वाढते. नंबर चार, चतुर्थीला मुळा खाणे टाळावे, याने धननाश होतो. नंबर पाच, पंचमीला बेल खाल्ल्याने कलंक लागण्याची शक्यता असते. नंबर सहा, षष्टीला कडुलिंबाची पानं खाणे किंवा याची ढगाळ दाताने चावणे निषिद्ध आहे, कारण याने नीच योनी प्राप्त होते. नंबर सात, सप्तमीला पामफळ खाणे टाळावे, याने आजार होण्याची शक्यता असते. नंबर आठ, अष्टमीला नारळ खाणे निषिद्ध आहे, कारण याने बुद्धीचा नाश होतो. नंबर नऊ, नवमीला दुधी भोपळा खाणे योग्य नाही, कारण या दिवशी दुधी भोपळा खाणे गोमांस खाण्यासारखे आहे, म्हणजेच गाईचं मांस. नंबर दहा, दशमीला कोबी खाणे निषिद्ध आहे. नंबर अकरा, एकादशीला बटर बीन खाणे टाळावे. नंबर बारा, द्वादशीला पोळी, मालबार, पालक खाणे निषिद्ध आहे. नंबर तेरा, त्रयोदशीला वांगी खाणे टाळावे. नंबर चौदा, अमावस्या, पौर्णिमा, संक्रांती, चतुर्दशी आणि अष्टमी, रविवार, श्राद्ध व उपासाच्या दिवशी स्त्री सहवास आणि तिळाचे तेल, लाल रंगाच्या भाज्या आणि कांस्य भांड्यात भोजन करणे निषिद्ध आहे. नंबर पंधरा, रविवारी आलं खाऊ नये. नंबर सोळा, कार्तिक मासात वांगी आणि मांस, माघ मासात मुळा खाणे टाळावे. नंबर सतरा, ओंजळीने किंवा उभे राहून पाणी पिऊ नये. नंबर अठरा, जेवण बेमनाने वाद करून तयार केलेले असेल किंवा जेवण ओलांडणे गेले गेले असेल तर ते जेवण करू नये. असे भोजन राक्षसाचे असते. नंबर एकोणीस, लक्ष्मी प्राप्तीची लालसा असल्यास रात्री दही किंवा सातू खाऊ नये.